नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुनर्रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 204, पितामह तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडवाच. भृगुतीर्थ भृगुतीर्थ ततो गच्छन तीर्थ राजा मनुत्तमं पैतामह महापुण्य सर्व पातकनाशकम. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, त्यानंतर अत्युत्तम महापुण्यदायक सर्व पाप विनाशक पितामह नावाच्या भृगुतीर्थात जावे, जिथे पूर्वी काही कारणासह श्री ब्रह्मदेवाने 300 वर्ष श्री शंकराची आराधना केली. युधिष्ठिर राजाने विचारले, मुनिश्रेष्ठ, लोकपितामह श्री ब्रह्मदेवाने महाभक्तीने देवादिदेव श्री शिवशंभू महादेवाची आराधना का केली? ते सर्व प्राणीमात्रांना पूज्य तसेच जगत भरण करणारे जगद्गुरू आहेत. हे श्रवणीय आश्चर्य मी ऐकू इच्छितो. श्री मार्कंडेय वदले, हे राजा, प्रथम पितामह श्री ब्रह्मदेवाने निज संकल्पाने प्रकट कन्येशी समागम करण्याची इच्छा केली, तेव्हा क्रोधित श्री शिव शंभू महादेवाने त्यांना शापित केले. कमलासन श्री ब्रह्मदेव, तुमचे वेद व वेदज्ञानही नष्ट होईल, तसेच सर्व लोकात तुम्ही अपूजनीय व्हाल, असा शाप दिल्यावर श्री ब्रह्मदेव अतिदुःखित झाले. श्री नर्मदाच्या उत्तर तटावर 300 वर्षे स्नान करून देवेश्वर भगवान श्री शंकराला त्यांनी प्रसन्न केले. तेव्हा संतुष्ट होऊन श्री शंकर वदले, श्री ब्रह्मदेव, तू इहलोकात पर्वकालात पूजनीय होशील. मी सुद्धा इथे देव आणि पितृगणासह निवास करेन. श्री मार्कंडे वदले, त्यावेळेपासून ते तीर्थ पितामहामुळे विख्यात झाले. ते तीर्थ सर्व पापहारी, पुण्यमय, सर्व तीर्थात अतिश्रेष्ठ आहे. हे राजा, भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात पितृपक्षात विशेषतः अमावस्येला जो स्नान करून पितृदेवतांचे तर्पण करतो, एका पिंडदानाने किंवा तीळमिश्रित जलाने पितृदेवतांना तृप्त करतो, त्याचे पितर 12 वर्ष निःसंशय संतुष्ट राहतात. सूर्य कन्या राशीत गेल्यावर जो तिथे नित्य श्राद्ध करतो त्याचे पूर्वज पितर तृप्त होऊन आनंदाने उड्या मारत हसतात. सर्व पितृतीर्थात स्नान केल्याने जे फल प्राप्त होते ते सर्व त्या तीर्थात अमावस्येला निःसंशय प्राप्त होते. पितामह तीर्थात स्नान केल्यावर पार्वतीपती श्री शंकराचे पूजन करून मनुष्य निसंदेह सर्व पातकातून मुक्त होतो. राजा, शुद्ध अंतःकरण असलेला मनुष्य त्या तीर्थात मरण पावल्यास त्याची निश्चितच रुद्रलोकात निवृत्तीरहित गती होते. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील पितामह तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 204वा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.